मकर राशीवाल्यांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भविष्य. संयम आणि जबाबदारी या महिन्याचं मंत्र आहेत. एक संधी तुमचं नशीब पलटवू शकते, पण ती योग्य वेळी ओळखली पाहिजे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं संपूर्ण मार्गदर्शन यातच दडलं आहे. नोव्हेंबर तुमच्यासाठी स्थैर्य आणि मेहनतीचा फळ देणारा महिना आहे. कामाच्या ठिकाणी तुमचं नेतृत्व दिसेल आणि सहकारी तुमचं कौतुक करतील. नवीन जबाबदाऱ्या मिळतील, त्या स्वीकारा, कारण त्या प्रगतीचा मार्ग दाखवतील. आर्थिकदृष्ट्या महिन्याची सुरुवात सावधपणे करा. मधल्या काळात एखादी गुंतवणूक फायद्याची ठरेल. ज्यांचा कर्ज बाकी आहे त्यांना थोडा दिलासा मिळू शकतो. कुटुंबात शांतता राखा. घरातील एखादं मतभेद शांत संवादाने सुटेल. जीवनसाथीचं समर्थन तुमचं बलस्थान बनेल. प्रेम संबंधात प्रामाणिकपणा ठेवा, कारण तोच दीर्घकाळ टिकेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडं दुर्लक्ष टाळा. पोटाशी संबंधित त्रास किंवा थकवा जाणवू शकतो. संतुलित आहार आणि झोप आवश्यक आहे. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला आत्मविश्वास वाढल्याचं जाणवेल. हेच तुमचं यशाचं बीज ठरेल. मेहनतीच्या सावलीतूनच भाग्याचं झाड फुलतं. या नोव्हेंबरमध्ये प्रयत्नांना साथ मिळणारच. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. सारांश: नेतृत्व आणि पदोन्नतीचा योग. आर्थिक स्थैर्यासाठी शिस्त आवश्यक. नातेसंबंधात समझोत आणि प्रेम वाढेल. आरोग्यासाठी झोप आणि आहार सांभाळा.